शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील आणि इतरही राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने ह्या वर्षी खरीपामध्ये रब्बीमध्ये मका पिकाची लागवड पेरणी केली आहे, टोकन केलेलं आहे आणि ह्या मका पिकाचं आता आपल्याला भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. पण मका पिकाचं उत्पादन घेत असताना मका पिकामध्ये येतात तण आणि ह्या तणांचा बंदोबस्त करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मका पिकावरील अतिशय जबरदस्त जालीम दोन तणनाशक आहेत ना यांची माहिती सांगतो. त्यासाठी आधी milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मका पिकाचं अशाच पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवण्यासाठी येणाऱ्या काळात टप्प्या टप्प्यानुसार आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्की पाहायचा. तर शेतकरी मित्रांनो, मका पीक आपलं ज्या वेळेस 21 ते 35 दिवसांच्या दरम्यान होईल ह्याच टायमिंगला जी तणं आहेत तर ही 2 ते 3 पानांच्या अवस्थेत मोठी झालेली बघायला मिळतात आणि ह्याच टायमाला आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे, फवारणी करायची आहे. मग हे करते वेळी आपल्याला दोन तणनाशकं सांगतोय तर ही घेते वेळी एकतर BSFचं टिंजर हे घ्यायचं किंवा बाहेरचं लॉडिस हे तणनाशक घ्यायचं. पण हे घेतेवेळी यामधील घटक देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. मग हे कशा पद्धतीने असतील तर ॲट्राझिन हे जे काही पावडर येते तर ही 500 ग्रॅम एकरी. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे टॉप्रामिझॉन, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे एक तणनाशक आहे या टिंजरमध्ये, हे दोन्ही एकत्र करायचे, याची फवारणी करायची. टॉप्रामिझॉन 30 मिली 200 लिटर पाण्यामध्ये एकरी आणि यामध्ये ॲट्राझिन 500 ग्रॅमची पावडर टाकायची, फवारणी करायची. जबरदस्त तुमच्या मका पिकातील तणांवर बंदोबस्त मिळणार. त्यानंतर तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही बाहेरचं जे लॉडिस सांगितलेलं आहे हे घेऊ शकता. पण यामध्ये घटक कोणते आहेत तर सेम ॲट्राझिन पावडर आहे प्रत्येक एकरासाठी 500 ग्रॅम. तर यामध्ये जो घटक आहे दुसरा तर तो सांगायचा झाला तो आहे टेम्बॉट्रियन. होय शेतकरी मित्रांनो, एकरी 115 मिली याप्रमाणे 200 लिटर पाण्यासाठी आणि हीच फवारणी आपल्याला मका पिकावर करायची. जबरदस्त रिझल्ट आलेला तुम्हाला बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मका पिकाची लागवड केली आहे, मका पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर मका पिकातील तणांवर 100% बंदोबस्त मिळवण्यासाठी आपल्याला ही जी काही दोन महत्त्वाची तणनाशक सांगितली यांचा वापर नक्की करायचा. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे. धन्यवाद. जय जवान जय किसान. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही तुमच्या शेतामध्ये मका पिकाची लागवड केली, नेमकी मका पिकाचं कोणतं तणनाशकाची निवड केली आहे ही देखील मला कमेंट्स करायची आणि मका पिकाची नेमकी कोणती व्हरायटी तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावलेली आहे ही देखील कमेंट्स नक्की करा.